बघू शकता आपण, मीना कमल जाण्या रावताळे गटविकास अधिकारी आहेत. त्यांनी गटविकास अधिकारी या स्वतः हजर नाही आहेत. सव्वा दहा वाजून गेले, साडे दहा वाजताय. आपण बघू शकता या ठिकाणी गटविकास अधिकारी यांचं कार्यालय पूर्णतः खाली आहे. खुर्ची पार आलिशान आहे, सीसीटीव्ही फुटेज आहेत. इकडे दाखवा आपण, पूर्ण प्रत्येक रूम मध्ये सीसीटीव्ही. कलेक्टर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आपण बघू शकता. आपल्या औरंगाबादचे जे खासदार आहेत संदीपान भुमरे यांचं आवडते क्षेत्र, आवडत्या क्षेत्रामध्ये बघू शकता आलिशान खुर्चीवरती मगर साहेब मगरमच्छ सारखं आनंदात घरी दिसताय मला. आलिशान, खरं सांगू का, खुर्च्या चांगल्या बिलकुल द्यायलाच नाही पाहिजे. आता हे साहेब आहेत हजर. अशा भिकार चोट कर्मचाऱ्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. पैशानं श्रीमंत आहे, विचारानं भिकार चोट आहे.
आहे सर, आहे.
बॅगेत ठेवलं, हळद कुंकू टाका त्याला.
नाही नाही.
घरकुल सारखी तर मजाच नाही कुठंच. गट विकास अधिकारीच गैरहजर आहेत. त्यांच्या पशुसंवर्धन विभागामध्ये एकही कर्मचारी हजर नाही आहेत. पशुसंवर्धन पंचायत समितीचा हा विभाग आहे. खुर्च्या खाली, सगळं खाली, पगार मात्र वेळेवर. दिवाळी आली, दिवाळीत देखील यांना हजर राहायचं नाही. कुणाचे घरकुलाचे हप्ते टाकायचे नाही. शेतकऱ्यांची जनावर वाहून गेली काय, त्यांची घरं वाहून गेली काय, त्यांच्या शेळ्या वाहून गेल्या काय, त्यांच्या कोंबड्या वाहून गेल्या काय, परंतु आम्ही खुर्चीवर बसणार नाही, त्यांना मदत करणार नाही. मीटिंग काय भरली नाही आणखी?
आणखी भरलीच नाही, आलीच नाही अधिकारी लोक.
नाही आली?
नाही.
कसली मीटिंग? नमस्कार, आपलं बोल बिंदास बोल मध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे वादग्रस्त जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची आपण सातत्यानं पोलखोल करतोय. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पदभार घेतल्यापासून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याला अक्षरशः उतरती कळा लागलेली आहे आणि सर्व कार्यालय रामभरोसे आहे. जिल्हाधिकारी यांच्या पदभार घेतल्यापासून लाचेच्या अनेक घटना जिल्ह्यामध्ये घडू लागलेल्या आहेत. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगर हे जे शहर आहे ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं. या ऐतिहासिक शहरामध्ये जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पदभार घेतल्यापासून या जिल्ह्यातील कार्यालय कसे रामभरोसे आहे. पंचायत समिती म्हणजे महत्वाचं ग्रामीण भागातलं मंत्रालय आहे. या मंत्रालयामध्ये आम्ही आलेलो आहोत. इथं लिहिलंय सुंदर माझे कार्यालय असं लिहिलंय. आपण या सुंदर कार्यालयामध्ये किती कर्मचारी आता सध्या कार्यरत आहेत ते पाहणार आहोत. आपण इथं जर सुरुवात केली, आता सुरुवात करू करूया शिवाजी पाटील साळुंके म्हणून आहेत, सहाय्यक गट विकास अधिकारी आहेत. इथूनच सुरुवात करू की पंचायत समितीचा कारभार कसा रामभरोसे आहे. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून सहाय्यक गट विकास अधिकारी आपल्या खुर्चीवर बिलकुल विराजमान नाहीये, मात्र या गट विकास अधिकाऱ्यांच्या खुर्चीला फॅन मात्र आलिशान हवा देताना आपल्याला दिसतोय, कारण की बिल यांचं नाहीये, शासनाच्या तिजोरीत गोरगरिबांचं बिल आहे. आपण बघत आहोत पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर औरंगाबादची आपण पोलखोल करतोय. लेखा विभाग आहे, बघू शकताय हा लेखा विभाग आहे. लेखा विभागात एक नाही तर तीन तीन फॅन मस्त आनंदात सुरू आहेत, बघू शकता आपण. इथं पूर्ण खुर्च्या खाली आहेत, जनाची नाही तर मनाची लाट ठेवा. हिंदूंच्या नावानं मुस्लिमांच्या नावानं जातीय तेढ निर्माण करणारे इथले राजकीय नेते असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांना या पंचायत समितीमध्ये वेळेवर न येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा विसर पडलाय का? आता सव्वा दहा वाजून गेलेले आहेत, फक्त एकमेव कर्मचारी हजर आहेत. तुमचं खूप खूप अभिनंदन आहे. तुमचं I card पण दिसताय, फार शिस्तप्रिय दिसताय तुम्ही. काय सांगायचं, बाकी कर्मचारी नाही आहेत?
येतील ते आता.
हा, येतील.
येतील येतील.
तुम्हालाच फक्त पगार पाहिजे लेकरा बाळासाठी.
नाही, काही नाही.
कर्तव्यात कसूर करणाऱ्या बेजबाबदार अधिकारी कर्मचारी यांच्यावरती जिल्हाधिकारी दिलीप स्वामी बिलकुल कारवाई करणार नाहीत, कारण की त्यांच्याच खाली अंधार असल्यामुळे ते लोकांचा प्रकाश कसा दूर करतील अत्यंत महत्वाचा विषय आहे. बघू शकता आपण, मीना कमल जाण्या रावताळे गटविकास अधिकारी आहेत, त्यांनी गटविकास अधिकारी या स्वतः हजर नाही आहेत. सव्वा दहा वाजून गेले, साडे दहा वाजताय. आपण बघू शकता या ठिकाणी गटविकास अधिकारी यांचं कार्यालय पूर्णतः खाली आहे, खुर्ची पार आलिशान आहे, सीसीटीव्ही फुटेज आहेत. इकडे दाखवा आपण, पूर्ण प्रत्येक रूम मध्ये सीसीटीव्ही लावलेले आहेत, परंतु इथं सीसीटीव्ही ज्यांनी ज्यांना पाहिजे कर्मचारी हजर आहे किंवा नाही आहे, त्याच गट विकास अधिकारी इथं कार्यालयात हजर नाही आहेत. बघू शकता किती वेळ येतात, किती वेळ थांबतात, लोकांची कामं कशी खोळंबतात. अत्यंत दयनीय परिस्थिती आहे छत्रपती संभाजीनगर या पंचायत समितीची. आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून वास्तव दाखवतोय छत्रपती संभाजीनगरच्या पंचायत समितीचं. आपण बघू शकता पंचायत समिती आरजीएस स्वच्छता भारत मिशन आहे. या कार्यालयामध्ये किती कर्मचारी, बरेचसे कर्मचारी हजर आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांचं खूप खूप मनातून अभिनंदन आहे. ही खुर्ची आहे, इतकी आलिशान खुर्ची आहे. या खुर्चीचा बिलकुल बघू शकता नवी खुर्ची आहे, दहा ते पंधरा हजार रुपयाची खुर्ची आहे. आपण बघू शकता डी एन मगर म्हणून आहेत विस्तार अधिकारी मगर साहेब मगरीच्या कुठल्या गळ्यात जाऊन बसलेले आहात. आपण बघू शकता आलिशान खुर्चीवरती मगर साहेब मगरमच्छ सारखं आनंदात घरी दिसताय मला, आलिशान घरामध्ये झोप घेताना दिसतायत का? इथं सगळे एकंदरीत हे कर्मचारी हजर आहेत, हे सगळे कर्मचारी हजर आहेत आणि बऱ्याचशा कर्मचाऱ्यांच्या गळ्यामध्ये I card आहेत. इथं मात्र या दोन खुर्च्या खाली आहेत. कुणाच्या खुर्च्या आहेत, या खुर्च्याला काय लागलेलं आहे? तुमची खुर्ची आहे का? म्हणजे या इथल्या या शाखेतले सर्व कर्मचारी हजर आहेत. असे कर्मचारी प्रत्येक शाखेत का नाही आहेत? कारण की अकार्यक्षम गट विकास अधिकारी या महिलाच असल्यामुळे बाकी कर्मचारी कसे कर्तव्य पार पाडतील? अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. सांख्यिकी बचत गट विभाग शाखा आहे. या बचत गट विभाग शाखेमध्ये यांना खरं सांगू का, खुर्च्या चांगल्या बिलकुल द्यायलाच नाही पाहिजे. आता हे साहेब आहेत हजर, यांचं खूप खूप अभिनंदन आहे. मला सांगा, एका ठिकाणी दोन दोन तीन दोन दोन खुर्च्या आहेत. मला सांगा, दोन दोन खुर्च्यावरती एक जर कर्मचारी हजर नसेल, यांचं हे फाटलं नाही हो, म्हणजे नव्याच्या नव्या आहेत, वीस वीस हजाराच्या खुर्च्या, या बी खुर्च्या खाली आहे. बघू शकता, आलिशान आमदारा खासदाराच्या पलीकड खुर्च्या आहेत. चांगल्या चांगल्याच्या कार्यालयात अशा खुर्च्या नाही. मग एवढ्या खुर्च्या कशाला द्यायच्या यांना? या खुर्चीवर बसतच नसतील तर खुर्च्या यांना कशासाठी आहेत? महत्वाचा प्रश्न आहे. हातपंप विभाग आहे फवारणीसाठीचा, बघू शकता. आता इथं कुलूप आहे. कोणी आलं कामानिमित्त हातपंपा बाबतीमध्ये फाईल विचारली तर कुणाला विचारायचं? अत्यंत गंभीर विषय आहे की नाही? अशा भिकारचोट कर्मचाऱ्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. पैशानं श्रीमंत आहे, विचारानं भिकारचोट आहे. अशा पाणी टंचाई वाहन क्रमांक आहेत. हेच काका हजर आहेत. किती कर्मचारी इथं तुम्ही? दोघ आहेत. एक कुठे गेले? हो, येतील ना. बरं, तुमचं अभिनंदन. एक कर्मचारी हजर नाही आहेत. आपण बोल बिंदास बोलच्या माध्यमातून वास्तव दाखवतोय. आपण आता इथं भांडारी भाग आहे. भांडारी भागामध्ये किती कर्मचारी हजर आहेत? आपण पंचायत समितीची पोलखोल करतोय. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून बिंदासपणे सत्यता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण हजर आहात, I card नाही आहे, काय कारण आहे? I card मग बॅग मध्ये ठेवलंय, बरं ठीक आहे, तसंच ठेवा. कुणाच्या फक्त अशा खाली ठेवलेल्या आहेत. तालुका व्यवस्थापक आहे ते, हा इथं परत जाधव म्हणून आहेत, ते आहेत. आपण सत्यता दाखवतोय. पंचायत समिती केंद्रबिंदू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महत्वाची पंचायत समिती आहे. ही मराठवाड्याची महत्वाची पंचायत समिती आहे. या पंचायत समितीमध्ये घरकुल विभाग आहे. आपण घरकुल विभागामध्ये अनेक घडामोडी दाखवतोय. फक्त कागदावरच घरकुल आहे. ज्यांची घरं बांधलेली आहेत त्यांनाच घरकुलाचा लाभ मिळतो, परंतु खरे लाभार्थी यांना लाभ मिळत नसल्याचं वास्तव देखील आपण अनेकदा दाखवलेलं आहे. आपण या घरकुल विभागामध्ये आलेलो आहोत. घरकुल विभागामध्ये अशा या फाईल ठेवल्या गेलेल्या आहेत. इथं कर्मचारी मात्र हजर आहेत, यांचं अभिनंदन आहे. इथं कर्मचारी सगळे हजर आहेत. सर, तुमचं I card,
कसं कळणार आहे कोण आहे?
काय म्हणताय?
तुमचं I card, तुमचं काय पद आहे?
I card नाही. ग्रा ग्रामीण गृहनिर्माण अभियंता.
बरं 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 I card नाही आहे सर.
नाही सर, I card नाही.
कसं समजायचं तुमचं I card नाही सर?
आहे सर, आहे नाही नाही
बॅगेत ठेवलं, हळद कुंकू टाका त्याला.
कसं कळणार कसं ते कोण आहे तुम्ही कळणार कसं कर्मचारी
हां
नाही, ऑपरेटर ऑपरेटर ऑपरेटर
ते?
हां
ऑपरेटर.
बरं, कंत्राटी असो पण नाव पाहिजे ना. सर, तुमचं काय नाव?
बनसोड बनसोड आरेची आरेची ग्रामीण कॉन्ट्रॅक्ट
बरं, काय पद आहे? हां, बरं बरं सर, हे नाही तुम्हाला I card?
एकड आहे एकड घरी
हां, टाकलं नाही गळ्यात का बरं?
त्याने विसरलो.
कसं काय सर?
आता विसरून गेलो, घाईघाईत आलो घाईत आलो, उशीर झाला.
हां, घाईत आले का? बरं बरं बरं. कधीपासून आहे इथं?
खूप दिवस झाले.
हा,
खूप दिवस झाले, पाच एक वर्ष झाले असतील.
पाच वर्ष झाले का? बरं, तानात दिसायलेले. हा,
नाही.
का मग तुमचं सगळं मजा
घरकुल सारखी तर मजाच नाही कुठंच. आता आपण पशुसंवर्धन विभागामध्ये आलेलो आहोत. पशुसंवर्धन विभाग पंचायत समितीचा. इथं बघता आपण कर्मचारी संख्या आहे. इथं जोशना एस भगत म्हणून आहे, एस सूर्यवंशी आहे, क्षीरसागर आहे. गट विकास अधिकारीच गैरहजर आहेत. त्यांच्या पशुसंवर्धन विभागामध्ये एकही कर्मचारी हजर नाही आहेत. पशुसंवर्धन पंचायत समितीचा हा विभाग आहे. आपण बघू शकता या ठिकाणी कोणी नाही आहे हजर. आपण बघू शकता सर्व काही खुर्च्या खाली, सगळं खाली, पगार मात्र वेळेवर. दिवाळी आली, दिवाळीत देखील यांना हजर राहायचं नाही. कुणाचे घरकुलाचे हप्ते टाकायचे नाही. शेतकऱ्यांची जनावर वाहून गेली काय, त्यांची घरं वाहून गेली काय, त्यांच्या शेळ्या वाहून गेल्या काय, त्यांच्या कोंबड्या वाहून गेल्या काय, परंतु आम्ही खुर्चीवर बसणार नाही, त्यांना मदत करणार नाही, दिवाळी त्यांची साजरी होऊ देणार नाही. आज पशुसंवर्धन विभागानं संकल्प केलाय का? पंचायत समिती रामभरोसे आहेत. कलेक्टर, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, आपण बघू शकता, आपण बघू शकता आम्ही पंचायत समितीचं जिल्हाधिकारी एम आर जी एस विभाग आहे, सगळ्यात महत्वाचा विभाग. इथं संदीपान भुमरे यांचं आवडतं क्षेत्र, पैठणचे जे आपल्या औरंगाबादचे जे खासदार आहेत संदीपान भुमरे यांचं आवडते क्षेत्र, आवडत्या क्षेत्रामध्ये किती कर्मचारी हजर आहेत, हे हजर आहेत त्यांचं अभिनंदन. दुसरे कर्मचारी हजर नाही आहेत त्यांचं काय करायचं? आपण बघू शकता या ताई हजर आहेत, एक कर्मचारी हजर नाही आहेत. इथं कोण बसतंय? ए आर तोगे म्हणून लिपिक तथा संगणक परिचालक आहे. इथं शेख पंचायत समितीचं वास्तव आपण दाखवतोय. इथं पूर्ण खुर्च्या खाली आहेत. खुर्च्याला कोणत्या प्रकारचे काटे लागलेत कमेंटमध्ये व्यक्त व्हा. बोल बिंदास बोल मध्ये आपण जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या अंतर्गत येणारी ही पंचायत समितीचं पोलखोल करतोय. बोल बिंदास बोलच्या माध्यमातून आपण वास्तव दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गट विकास अधिकारीच गैरहजर आहेत तर बाकी लोकांकडनं आपण काय कल्पना करू शकतो हजर राहण्याच्या बाबतीमध्ये? आपण इथं बघू शकता आस्थापना शाखा आहे. आस्थापना शाखा ही महत्वाची शाखा म्हणून गणल्या जाते. या आस्थापना शाखेमध्ये कर्मचारी हजर दिसत आहे जवळपास, यांचं खूप खूप अभिनंदन. सर्वांच्या गळ्यामध्ये I card आहेत, हे पण खूप अभिनंदन आहे. अशा आदर्श या जिल्ह्यातील अनेक कर्मचाऱ्यांनी घेतला पाहिजे. अत्यंत कर्तव्यदक्ष कर्मचारी दिसत आहेत, यांचं अभिनंदन. परंतु इतर ठिकाणी आपल्याला I card दिसत नाही, खुर्च्या खाली दिसत आहे. वास्तव दाखवतोय आपण. ही एक खुर्ची ए एन के सोनवणे कनिष्ठ लिपिक आहेत. तुम्ही तिथं बसलेत का ताई? बर बर. ए ए एन जगधने कोण आहेत? जगधने वरिष्ठ सहाय्यक आहेत, हे गैरहजर आहेत. कर्तव्यास कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यावर कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. वास्तव दाखवतोय आपण.
बर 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 आपण गटविकास अधिकारी स्वतः खुर्चीवर विराजमान नाही आहेत, बाकी कर्मचारी अनेक गैरहजर आहेत. कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यावरती अधिकाऱ्यावरती काय कारवाई करणार? काय कुठून आलात भाऊ,
मी सावंगीमधून आलेलो आहे.
काय काम आहे?
मला जन्म प्रमाणपत्राबद्दल चौकशी करायची होती.
बर, कुणाकडे आहे काम ते?
ते तर नाही माहिती, आता आलो विचारायला.
बर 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 काय भाऊ?
फाईल टाकलेली आहे, फाईल टाकलेली आहे.
हां, कर्मचारीच हजर नाही आहेत.
माहीत नाही मग आता तेच विचारायला आलो की नेमकं काय करायचं.
बर बर काय भाऊ कुठून आलात? विद्यार्थी दिसताय.
गोपाळपूर.
बर, काय काम आहे?
मीटिंग आहे सर आज, दहा वाजेला मीटिंग होती आज.
मग मीटिंग काय भरली नाही आणखी?
आणखी भरलीच नाही, आलीच नाही अधिकारी लोक.
नाही आली?
नाही.
कसली मीटिंग आहे?
पंचायत समितीची मीटिंग आहे पूर्ण. याचे ग्रामसेवक ग्रामसेवक तलाठी, आपलं रोजगार सेवक, कॉम्प्युटर ऑपरेटर.
तुम्ही कोण आहेत?
प्रशिक्षण आहे माझं अकरा हो, प्रशिक्षणार्थी.
प्रशिक्षण आहे का? बर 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 आपण बघताय या पंचायत समितीचं वास्तव आपण दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोलच्या माध्यमातून सातत्यानं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गट विकास अधिकारी यांच्यावरती मुख्य कार्यकारी अधिकारी मंत्री काय कारवाई करणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडं बघताय आपण ओला दुष्काळाचं सावट आहे आणि ओल्या दुष्काळामध्ये अशा पद्धतीनं जर कर्मचारी अधिकारी आपल्या कर्तव्यात कसूर करत असतील, आता दिवाळी आहे, दिवाळीचे एकाही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसा जमा झालेला नाही आहे, शेतकऱ्यावर आर्थिक संकट आहे आणि तितक्यात ओल्या दुष्काळाचं सावट आणि सरकारचा तुटपुंडी मदत या त्रिवेणी संगमामध्ये माझा शेतकरी राजा संकटामध्ये सापडलेला आहे आणि त्या संकटामध्ये अधिक संकटाचा व्याप टाकण्याचं जे काम चालू आहे पंचायत समितीच्या कर्मचारी व अधिकाऱ्यामार्फत सुरू आहे. या कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यावरती काय जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी कारवाई करणार आपण पाहणं औचित्याचं ठरणार आहे.